MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा प्रतिनिधी मोहन राठोड. उमरगा शहरातील श्रीराम मंगल कार्यालयात राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीने महाराष्ट्रातील लोककलावंत कृष्णाई प्रभाकर उळेकर यांचा रंग भारुडाचे वारी लोककलेची हा रंगतदार लोककलेवर आधारित कार्यक्रम दिनांक तेवीस मार्च रोजी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रवीण स्वामी हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा माहिती अधिकारी विकास खडसे, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, दीपक पोफळे, डॉक्टर उदय मोरे, उषाताई रवींद्र गायकवाड, सुलक्षणाताई शिंदे, समाजसेवक बाबा जाफरी साहेब, व्यापारी महासंघाचे सिद्धरामप्पा चिंचोळे, नितीन होळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात नटराजांचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. रंगभारुडाचे संगीतमय लोककलावंतांनी सादर केलेल्या संगीतमय कार्यक्रमाला प्रेक्षकांनी मोठा प्रतिसाद दिला. पिंगळा पोवाडा वारकऱ्यांच्या कीर्तनांसह आई आंबेचा जागर करत भारुडाच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्याची भूमिकन्या कृष्णाई प्रभाकर उळेकरने विविध सामाजिक प्रश्नांवरती बोट ठेवत मनोरंजन संगीतातून सामाजिक प्रबोधनाचा बहारदार आणि रंगतदार कार्यक्रम सादर करीत उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. आमदार प्रवीण स्वामी यांनी लोककलावंत म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेल्या कृष्णाईला लक्षवेधक मुलाखत घेत तिला बोलतं केलं. शाहीर अभिजित कदम, सुरेश विभुते, विक्रम शिंदे, अजित फाडके, भाऊकांत गोधळी आदी कलावंतांसह बालवारकरी मुलांनी सहभाग घेतला. यावेळी उमरगा शहरातील नागरिक, महिला, विद्यार्थी, कलाप्रेमी, शिक्षक उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.